नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, भरपूर सारी मजा देखील येणार व्हिडिओमध्ये. आणि जी नवीन कबूतर आणली दोन आपण, तर ते सेल करायचे आहेत ना, ते कबूतर मी दाखवतो आणि काय प्राईज आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मंडळी, आपण कबूतर काढतोय दोन्ही पण, पूर्णपणे कबूतर बघा कसे आहेत, त्याच्यानंतरच तुम्ही घ्या. असं नाही मी कबूतर सांगतो लगेच घेता, तर पूर्णपणे चेक करा. दोन्ही पण कबूतर जोडी आहे. हे बघा समोरच, तर एक काढलेला आहे ना, दुसरा पण काढतो आपण, दिसत असेल. ही जोडी विकायची आहे आपल्याला. हे बघा, तुम्हाला दाखवतो जवळून. तर या साईडला हा नर आहे, हे बघा, नाही मादी आहे, दिसत असेल. तर तुम्हाला दाखवतो दोन्ही पण. हे बघा, तर मित्रांनो हा बघा, हा नर आहे. साईज पण बघू शकता, आपल्या हाताची इतकी एक एक साईज आहे त्याची. दोन्ही कबुतरांची साईज सेम असणार आहे ना. हा बघा, हा नर आहे ना, डोले बघू शकता ब्लॅकमध्ये असतील, तुम्हाला दिसत असतील या साईडला ना. हा ब्लॅकमध्ये डोले आहेत ना, पंख बघा, हे बघा दिसत असतील. पूर्ण आता नवीन पंख येत चाललेत त्याला मित्रांनो. हे जुने पंख आहेत, हे निघतील आता, नवीन पंख येतील, म्हणजे अजून व्हाईट दिसेल तुम्हाला बघायला गेले तर. ना फोटो वगैरे काढायला ना एक नंबर आहे, हातावर हात उडत नाही लवकर. हे बघा, व्यवस्थित असे फोटो वगैरे येतील ना. मांदी दाखवते तुम्हाला, मला सोडतो इथे मादी बघा दिसत असेल. ही पण सेम आहे ना, हिचे डोले व्हाईट आहेत मित्रांनो, त्याचे ब्लॅक होते. तर हे बघा व्हाईट डोले आहेत, दिसत असतील. या साईडचा पण डोला बघू शकता, सेम आहेत, फक्त व्हाईट डोल्यातला आहे ना तो ब्लॅक डोल्यातला आहे. ही मादी आहे, ही बघा कशी वाटतंय. तर मित्रांनो बघितली असेल जोडी. तर आपण याला ना गेला काठी उतरला, तर यांचे नाव प्रॉपर आपल्याला माहीत नाही, तर आपण यांना Jacobin म्हणून नावाने ओळखलं जातं. आपल्या इथं अजून काय वेगळे नाव असतील तर माहीत नाही. तर ही जोडी सेल करायची आहे, जर कुणाला पाहिजे असेल तर प्राईस सांगतो 5000 रुपये मित्रांनो प्राईज आहे, कमी जास्त 100% होणार. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर मेसेज करा, आपण पैसे वगैरे सर्व काही कमी करू. हे कसा वाटतं नाही दिसायला, हे बघा टोपचा नर आहे मित्रांनो. तर ही जोडी कुणाला पण पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामवरती आपलं आयडिया आहे मुंबई बाजीगर, तिथे देखील मेसेज केला तरी चालेल, नाहीतर इथे कमेंट करा आणि तुमचा नंबर द्या, मी स्वतः कॉल करणार ही जोडी ज्याला पाहिजे असेल त्याला. तर व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.